सूर्याची किरणं रुपेरी रूप घेऊन उगवतात त्यावेळी संथ वाटतात. त्यांच्याकडे पाहिल्यावर शांत आणि उत्तेजित होता येतं. पण तीच किरणं दुपारच्या अवस्थेत जातात तेव्हा प्रखर बनतात. अनेक प्रकारची काहिली उत्पन्न करून दुसऱ्यावर आपल्या रागाचा त्रागा म्हणून की काय प्रखर आणि चटके देतात. दिवसभर हे कार्य करून झाल्यावर संध्याकाळी मात्र स्वतःच प्रखर बनून मावळतात. मानवी जीवनही असंच असतं, जन्मापासून मृत्यूपर्यंत. सुरुवातीला शांत, त्यानंतर प्रखर व शेवटी आत्मज्ञानी होऊन स्वतःच जळणारं. मानवी जीवन ही असंच असतं, जन्मापासून मृत्यूपर्यंत. सुरुवातीला शांत, त्यानंतर प्रखर व शेवटी आत्मज्ञानी होऊन स्वतःच जळणारं, स्वतःच जळणारं.